केज शहरामध्ये गणेश उत्सव सुरू आहे. केज शहरामध्ये गेली कित्येक वर्षापासून मानाचा गणपती म्हणून जो गणपती मंडळ आहे ते म्हणजे गुंड गल्ली गणेश मंडळ, ज्या ठिकाणी आपण उभा आहोत. आपण बघू शकता माझ्या मागं भव्य आकर्षक अशी मूर्ती या ठिकाणी या गणेश मंडळानं यावर्षी विराजमान केलेली आहे आणि वेगवेगळे उपक्रमही त्यांनी घेतल्याचं ते सांगतायत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. आज मात्र या गणेश मंडळानं एक अनोखा उपक्रम घेतलेला आहे, तो म्हणजे विज्ञान प्रदर्शन. खरं तर आजच्या काळामध्ये विज्ञ विद्यार्थ्यामध्ये वैज्ञानिक जाणीव किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी अशा उपक्रमांची खूप गरज आहे. या मंडळानं आज स्वामी विवेकानंद विद्या मंदिर शाळेमध्ये खास विज्ञान प्रदर्शन हा एक वेगळा अनोखा कार्यक्रम घेतला, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपापले प्रयोग देखील सादर केले होते. त्याचं परीक्षणही तीन परीक्षकांनी मिळून केलेलं आहे, त्याबद्दलही आम्ही आता आपल्याला सांगणार आहे. मात्र निश्चितच बाकी काय उपक्रम या मंडळानं घेतलेले आहेत ते बी आपण जाणून घेणार आहेत. आपलं शहर आपले गणेश उत्सव आपली मंडळ या अंतर्गत आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय प्रत्येक मंडळाकडून की नेमकं त्यांनी यावर्षी हा गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा केलेला आहे. पॉज. आपण पाहतो अतिशय विलोभनीय आणि सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी या गणेश मंडळानं या ठिकाणी विराजमान केलेली आहे आणि या ठिकाणी आपण काही जाणून घेणार आहोत पदाधिकाऱ्याकडून की नेमकं यावर्षी त्यांचा काय उपक्रम त्यांनी केलेले आहेत. या ठिकाणी माझ्यासोबत आहेत माननीय तिडके सर आणि माननीय हनुमंत सौदागर सर आणि मी स्वतःही, आम्ही तिघंही आज या स्पर्धेचे परीक्षक होतो. या ठिकाणी तिडके सरांना मी विचारेन की आज या मंडळानं सर एक विज्ञान प्रदर्शन असा एक कार्यक्रम ठेवला होता, ज्यामध्ये असंख्य विद्यार्थ्यांनी आपले आपले प्रयोगही सादर केले, आपण पाहिले बी, त्याचं परीक्षण केलं. काय सांगाल या मंडळाच्या उपक्रमाबद्दल?
गुंडगल्ली मन गणेश मंडळ यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. असे अनेक उपक्रम यानंतरही या गणेश मंडळाने राबवावेत अशी अपेक्षा आहे. आणि या उपक्रमामुळं विद्यार्थ्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होतो. त्यांना नेमकं काय करायचं आहे, बदलत्या वातावरणानुसार आपल्याला कशाला महत्त्व द्यायचं आहे याची जाणीव होते. आणि त्यामुळं त्यांच्यामधले जे कलागुण आहेत, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, त्यालाही चालना मिळते. आणि त्या सर्वांचा उपयोग करून आज बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी, त्यांचे संघ होते, त्यांनी या प्रदर्शनामध्ये भाग घेतला. जवळपास तेहतीस संघांनी भाग घेतला होता. राबवलेले प्रयोग, त्यांनी आणलेली उपकरणं छान होती.
असेच यानंतरही पुढच्या वर्षीही यांनी हा उपक्रम राबवावा, फक्त दोन गटामध्ये ही स्पर्धा घ्यावी अशी मी यांना विनंती करतो.
दुसरे परीक्षक म्हणूनही आपण काम केलेलं आहे हनुमंत चौरगाचं, काय सांगाल आपण, काय सांगाल, काय वेगळं वाटलं तुम्हाला याच्यामध्ये?
अ, केजचा महाराजा गुंडगल्ली गणेश मंडळानं जो स्तुत्य उपक्रम राबवला गेल्या या गणेशोत्सव कालावधीमध्ये त्यांनी चित्रकला स्पर्धा, रक्तदान शिबिर आणि त्याबरोबरच आज जे विज्ञान प्रदर्शन इतकं सुंदर आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तर निर्माण व्हावाच, पण विद्यार्थ्यांच्या ज्या नवनिर्मिती क्षमता आहेत त्या क्षमतांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या गणेश मंडळानं सुंदर असा उपक्रम घेतलेला आहे. तसं बघितलं तर गणेशोत्सवाचं गेल्या काही कालावधीमध्ये हे रूप अत्यंत वेगळ्या पद्धतीने विदारक बदलत चाललेलं होतं. म्हणजे जी डी जेचा जो दणदणाट होता तो लोकांसाठी किती विघातक आहे, मात्र त्या सगळ्या गोष्टीला फाटा देत या गणेश मंडळानं एक सजग समाज, एक चांगला समाज, चांगले विद्यार्थी घडावेत या उद्देशानं हे विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं. विज्ञान प्रदर्शनामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळे चांगले उत्तम असे प्रयोग करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये विविध उपकरणं वापरण्याचा प्रयत्न केला. फक्त खंत थोडीशी यासाठी अशी आहे की या विज्ञान प्रदर्शनामध्ये पालकांचा सहभाग म्हणजे आज समाजामध्ये जे काही विविध अंधश्रद्धा आहेत किंवा विविध चुकीच्या प्रथा आहेत याच्याबाबत त्यांच्यात जागृती व्हावी यासाठी आपल्या मुलांनी नवनिर्मित काय तयार केलेलं आहे या उद्देशाने पालकाने किमान त्या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी व्हायला हवं. आणि खरं तर या युवा सर्व यांचा अध्यक्ष या गणेश मंडळांचा आणि सर्व त्यांची टीम यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. निश्चितच यांची प्रेरणा इतर गणेश मंडळांनी घेऊन असे गावोगावी या गणेश उत्सव कालावधीमध्ये सामाजिक अर्थातच जनहिताचे उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा मंडळांचं खूप खूप अभिनंदन.
या ठिकाणी गुंडगल्ली गणेश मंडळ अर्थात केजचा महाराजा म्हणून ओळखलं जातं आहे गणेश मंडळ, पहिला मान असतो यांना, त्यांचे पदाधिकारी आहेत, काय सांगाल आपण?
अ, दरवर्षीप्रमाणे केजचा महाराजा गुंडगल्ली गणेश मंडळ या याच्या सामाजिक या गणपतीच्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत आम्ही यावर्षी रक्तदान शिबिर असो किंवा चित्रकला स्पर्धा असो किंवा आज आज झालेली विज्ञान प्रदर्शन असो, मुख्यतः आमची यावर्षीची थीमच जी आहे गणपतीची ती आम्ही शौर्य, संस्कृती आणि विज्ञान या बेसवरती आम्ही आम्ही डिसाईड केलं होतं की आम्ही हे प्र हे सर्व कार्यक्रम राबवणार. त्यासाठी आम्ही ऑपरेशन सिंदूरची मागच्या साईडला एक छान पद्धतीने एक फलक लावलेला आहे. त्याचप्रमाणे अख्ख्या आपण पूर्ण गल्लीत आपण पाहू शकता की गणेशाचं जे प्राचीन काळापासून म्हणजे शिवराय आणि शिवरायांच्या आधीपासून जे गणेशाचं महत्त्व होतं, जे गडांवर कसं वेगवेगळ्या पद्धतीने त्या काळात ज शिवाजी महाराजांनी जनतेत हे पस पसरवलं. गणपतीचं महत्त्व त्या काळात शिवाजी महाराजांपासून सुरुवात झालेली ही जी पद्धत आहे ती आम्ही पूर्ण आमच्या गल्लीत फलकां थ्रू फलकांच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व त्याचप्रमाणे आज झालेलं विज्ञान प्रदर्शन हेही आम्ही याचं हे प्राथमिक स्वरूप होतं. आम्ही पुढच्या वर्षी नक्कीच याचा मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न करू.
ओके, नक्कीच आपण बघू शकतो. तर हे गुंडगल्ली गणेश मंडळाचे पदाधिकारी होते, ज्यांनी आपल्याला त्यांच्या विविध उपक्रमांची या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि पुढच्या वर्षी यापेक्षा वेगळ्या थीम, वेगळं काहीतरी आम्ही करू असंही त्यांचं म्हणणं आहे.